नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही सर्वांना विनवणी करत असते की मला कोणत्याही एका रूममध्ये राहून द्या, मी अक्षयसमोर नाही राहत, पण मला एक घरातून बाहेर काढू नका. तर शशिकांतला खूप राग येतो. शशिकांत लगेच म्हणतो की ए बाई, चालती हो या घरातून, कृपा कर आमच्यावरून आणि चल निघ इथून. रमाला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि इतर सर्वांना सुद्धा. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत जरा शांतपणे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, यांना शांतपणे सांगून काही उपयोग नाही, बिनडोक लोक आहे ती. रमाला म्हणतो की चल सामान घे आणि चल निघ इथून. तेव्हा आनंदला खूप राग येतो आणि आनंद लगेच उठतो आणि शशिकांत समोर येतो. तर रमाला इतके वाईट वाटलेले असते आणि rama रडतच आपल्या रूममध्ये यायला निघते. तर रेवा लगेच तिच्या मागे येते आणि रमाला हाताला धरून म्हणते की rama, लोकांचे काय पण देवाची सुद्धा हीच इच्छा आहे, जे माझे होते ते मला परत मिळाले. तू कितीही प्रयत्न केले पण शेवटी मी जिंकले हे मात्र नक्की. तेव्हा rama आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि रेवाला म्हणते की तुझा गैरसमज होतो, येथे जिंकण्याचा आणि हरण्याचा कोणताही प्रश्नच नाही. त्यांची स्मृती गेली आणि आज ना उद्या ती परत येणारच आणि तेव्हा त्यांना आता माझ्याबद्दल जे काही वाटते ते वाटेनच, पण तोपर्यंत तुला मी सोडणार नाही हे नक्कीच. तेव्हा रेवा रूममध्ये येते आणि इतकी खुश झालेली असते आणि ती डान्स करत असते. इतकी खुश होऊन ती आपल्या स्वप्नामध्ये हरून गेलेली असते आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो. रेवा रागानेच दरवाजा उघडते तर अभि असतो आणि अभि इतका टेन्शनमध्ये असतो आणि शांतच असतो. तर लगेच रेवा मुद्दाम त्याच्या हाताला धरते आणि अरे अभि काय झाले असे नाटक करत विचारते आणि अभिच्या हाताला धरून त्याला बेडवर बसवते आणि अरे मी समजू शकते की घरात सध्या काय परिस्थिती आहे, पण अभि तुला माहिती आहे ना, मी तुझ्याशिवाय एक सेकंदसुद्धा लांब नाही राहू शकत. मुद्दाम डोळ्यामध्ये पाणी आणते. तेव्हा अभि रेवाकडे बघत म्हणतो की मला काही सुचत नाही आणि सुधरत सुद्धा नाही की हे असे काहीतरी होईन. रेवा मुद्दाम डोळ्यामध्ये पाणी आणते आणि अभि मला माहिती आहे पण आपल्याला काही दिवस तरी एकमेकांपासून लांब राहावेच लागेल अक्षयसाठी, आणि तुला सुद्धा वाटते की अभि अक्षय लवकर बरा व्हावा म्हणून, मग आपल्या मनावर दगड ठेवून आपल्याला काही दिवस वेगळे राहावे लागेल. आणि रेवा लगेच आपल्या गळ्यातील मणिमंगळसूत्र काढते आणि अभिच्या हातात देते. तर अभि विचारतो की काय रेवा तू हे का काढलेस? तर रेवा मुद्दाम नाटक करत म्हणते की अक्षयसाठी. अभि मी तुला एक गोष्ट सांगते की अरे माझ्या गळ्यात जरी तुझे मणिमंगळसूत्र नसले तरी माझ्या मनात तूच आहेस, पण आपण एकमेकांसमोर एकाच घरात राहणार आहोत हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि मुद्दाम अभिच्या हातांचा किस घेते आणि त्याच्या मांडीवर डोकं ठेवून रडण्याचे नाटक करते. तेव्हा अभि फक्त त्या आपल्या हातातील मणिमंगळसूत्राकडेच बघत असतो आणि अक्षयसाठी सर्व काही सहन करण्याचे ठरवतो. त्यानंतर इकडे rama आपल्या रूममध्ये येते आणि अक्षय बरोबरच्या प्रत्येक आठवणीची तिला आठवण होते आणि अक्षयचे सर्व प्रेम तिला आठवते. शशिकांत जे काही बोललेला असतो ते सुद्धा तिला आठवते. अक्षयसाठी तुला हे घर सोडावेच लागेल आणि ए बाई कृपा कर तू या घरातून चालती हो. आणि रमाला खूप ते सर्व पाहून रडू येत असते. अक्षय बरोबरचे ते फोटो, ते सर्व घरातील आठवणी रमा खूप रडत असते आणि तेवढ्यात सीमा येते. रमा ही रमाला सावरते आणि रमा प्लीज हे तुला जे काही बोलले त्याबद्दल मी तुझी माफी मागते म्हणून सीमा रमासमोर हात जोडते. तेव्हा रमा सीमाचे हात धरते आणि आई प्लीज असे बोलू नका, या सगळ्यामध्ये त्यांची खरंच काही चूक नाही, त्यांच्या मुलाची काळजी त्यांना असणार, मुलाच्या काळजीपोटी ते हे सर्व बोलतात. तेव्हा सीमा म्हणते की पण तरी सुद्धा मला हे सर्व नाही पटत. तर रमा म्हणते की आई शेवटी नाईलाज आहे, आपण काहीच करू शकत नाही, पण तुम्ही काका, आनंददादा, जान्हवी ताई यांच्याबरोबर आहात तर मला फारशी काळजी करण्याची काही गरज नाही, मी सुद्धा काही गोष्टी समजूनच घ्यायला हव्यात. म्हणून रमा आपली कपाटातून बॅग घेते आणि आपल्या साड्या त्या बॅगमध्ये भरत असते आणि तेवढ्यात जी अक्षयच्या आठवणीत म्हणजे रमा रूममध्ये नसते आणि ती साडी तो आपल्या शेजारी ठेवून झोपलेला असतो, या सर्व रमाला आठवते आणि ती सीमाला म्हणते की आई खरंच कसे विसरायचे, आमच्या किती आठवणी आहेत अशा आणि यातील तर यांना काहीच आठवत नाही. जेव्हा मी आईकडे जायचे तर रात्री त्यांना झोप येत नसल्यामुळे तेही साडी घ्यायचे आणि झोपायचे. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि सर्व साड्या बॅगमध्ये भरल्यानंतर जो स्वेटर असतो रमाने अक्षयसाठी विणलेला तो स्वेटर ती सीमाला दाखवते. हा मी घेऊन जात नाही, हा येथेच असून द्या, त्यांनी जर विचारले तर त्यांना सांगा की तुम्ही विणला म्हणून. आणि रमा रडतच तो स्वेटर पुन्हा त्या जागी ठेवते आणि जी पिकी बँक असते ती हातात घेते आणि सीमाला म्हणते की तुम्हाला पिकी बँक तर आठवते ना? सीमा म्हणते की हो आठवते. आणि रमा रडतच सीमाला विचारते की खरंच आई यांना सर्व काही लवकर आठवेल ना? तेव्हा सीमा रमाला आधार देत म्हणते की हो नक्की आठवेल. तेव्हा रमा ग्रीटिंग्स कार्ड सर्व काही गिफ्ट्स घेते, परंतु त्यातून काहीतरी एक वस्तू अशी खाली कपाटामागे पडते आणि तेवढ्यात शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो की काय अजून तुमचे आवरले की नाही, पटकन लवकर आवरा. तर सीमा म्हणते की अहो कसली इतकी घाई, थांबा जरा. तेव्हा शशिकांत सीमाला ओरडतो की बिंडोक, अगं अक्षयला घेऊन यायचे समजले ना. आणि शशिकांत बाहेर निघून जातो. तर रमा आपल्या प्रत्येक आठवणीत खूप रडत सर्व काही फोटो आणि अक्षय बरोबरच्या सर्व काही आठवणी ती काढून बॅगमध्ये ते फोटो वगैरे भरते आणि खूप रडत असते. अर्थासाठी अक्षयने किती छान असे रूम सजून घेतलेले असते हे सर्व तिला आठवते. तर सीमा रमाच्या हातात हात देते आणि प्रेमाने रमाला जवळ घेते. रमा सीमाच्या मिठीत खूप रडत असते. तेव्हा सीमा आपल्या पदराने रमाचे डोळे पुसते आणि रमाला आधार देते. तेव्हा जे काही फोटो मोठले असतात तर रमा म्हणते की आई हे फोटो, सीमा म्हणते की हो मी जपून ठेवते, तू काळजी करू नकोस. तेव्हा रमा आपली बॅग घेते आणि त्या सर्व रूमकडे बघत ती रमा दरवाजात येते आणि दरवाजामध्ये जी रमा आणि अक्षयच्या नावाची पाटी असते ती पाटी काढत म्हणते की आपल्याला आपल्याकडे मुलीला तिचे माहेर सोडून सासरी जावे लागते, तिच्या घरचे तिची पाठवणी करतात, पण आज तिच्या सासरवरून तिची पाठवणी केली जाते. आणि ती पाटी सीमाच्या हातात देऊन रमा ज्या आरशासमोर येते आणि त्या आरशाला ज्या तिने टिकल्या चिटकवले असतात त्या टिकल्या ती काढते आणि तिला खूप रडू सुद्धा येते आणि रडतच रमा आपली बॅग घेऊन बाहेर येते. बाहेर सर्वजण बसलेले असतात. सीमा सुद्धा रमा मागे रडतच येते. तेव्हा रमा ही बाहेर दरवाजात जाण्यासाठी निघते आणि तेवढ्यात कावेरी अर्थाला घेऊन येते आणि मंगला मावशी सुद्धा. तर रमा म्हणते की आई तू. तेव्हा कावेरी आणि मंगला मावशींना बघून तर सर्वांना आणखीन धक्का बसतो. रमा म्हणते की आई आणि मावशी. तर कावेरी म्हणते की माफ करा, अर्था राहतच नव्हती म्हणून अचानक यावे लागले. आणि रमाच्या हातात देऊन म्हणते की अगं घे हिला, खरंच खूप रडते ती. तेव्हा रमा घाईने अर्थाला घेते. तेव्हा रमाकडे बघून सर्वांना आणखीन वाईट वाटत असते आणि कावेरीचे लक्ष बॅगकडे जाते. तर कावेरी लगेच रमाला विचारते की काय ग रमा, बॅग वगैरे घेऊन तू कुठे निघालीस? तेव्हा कोणी काहीच उत्तर देत नाही. तर आनंद लगेच आजीला म्हणतो की काय ग आजी, आता काय करायचे? तेव्हा आजी म्हणते की काय करायचे म्हणजे घरामध्ये जान्हवी आहे, रेवा आहे, बघतीन त्या अर्थाला. तेव्हा कावेरी आणि मंगला मावशी यांना काही समजत नाही. त्या एकमेकींकडे बघून एकमेकींना खुणावतात. तर जान्हवी म्हणते की अहो आई आजी, ती आमच्याकडे नाही राहत, तिला आमची सवय सुद्धा नाही. तेव्हा आजी म्हणते की हो, थोडा वेळ द्या तिला, तिला सवय होईल. रमा मात्र खूप रडत असते. रेवाला तर आणखीन टेन्शन येते, कारण अर्थाची जबाबदारी परत तिच्या गळ्यात पडणार म्हणून आणि या सर्वांपासून लांबच राहिलेले चांगले असेल असा रेवा विचार करते. तेव्हा आनंद आजीला म्हणतो की आता ह्या मोमेंटला सर्वात जास्त काळजी रमाच अर्थाची घेऊ शकते आणि रमा जर या घरातून निघून गेली तर तर कावेरीला ते ऐकून धक्का बसतो. कावेरी लगेच पुढे येते आणि निघून गेली म्हणजे काय असे विचारते आणि रमा कुठे जाणार, कुठे निघाली? आणि रमाला विचारते की काय ग रमा, कुठे निघालीस तू? तेव्हा रमा रडतच म्हणते की आई, मी तुला नंतर सर्व काही सांगते, चल आपण जाऊया. तर कावेरी म्हणते की नाही, मला आत्ताच सर्व काही कळायला हवे आणि रमा हे सर्व काय चालले? तेव्हा कावेरी सीमाला सुद्धा विचारते की अगं सीमा, हे सर्व काय आहे? तेव्हा आजी म्हणते की कावेरी, सीमा काही उत्तर देत नाही. तर लगेच शशिकांत म्हणतो आम्ही रमाला कायमचे तुमच्याकडे पाठवतो. तेव्हा ते ऐकून कावेरी आणि मंगला मावशी यांना तर धक्काच बसतो. तर मंगला मावशी म्हणते की पाठवतो म्हणजे काय आणि काय हो, का तुम्ही आमच्या रमाला त्रास देता? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की त्रास तर आमच्या बछड्याला होतो आणि रमा जर त्याच्या डोळ्यासमोर राहिली तर त्याला त्रास होणार आणि बछड्याला जर त्रास झाला तर तो मला नाही सहन होणार, समजले का? आणि तेव्हा रमा तू आउट. तेव्हा रमा काही उत्तर देत नाही आणि फक्त रडत असते. तर लगेच आजी सांगते, कावेरी सध्याला याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही, कारण अक्षयला मागची दोन वर्ष काहीच आठवत नाही, त्याच्या मेंदूतून ही दोन वर्ष पुसलेली आहेत आणि रमाला सुद्धा तो ओळखत नाही आणि ओळखतो तर ती रेवाची मैत्रीण म्हणून. ते ऐकून कावेरी आणि मंगला मावशी यांना तर धक्काच बसतो आणि कावेरीच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येते, ती रमाकडे बघत असते.
तेव्हा आजी कावेरीला म्हणते की अक्षयला काही दिवस त्रास नको म्हणून रमाला आम्ही काही दिवस तुमच्याकडे पाठवतो. मंगला मावशी ते ऐकून म्हणते की वा आजी, चांगला डाव साधलास. बरोबर आहे की आमची rama अगोदरच पासून तुमच्या डोळ्यात खुपत होती. तेव्हा आजी म्हणते की अहो तुम्ही कुणासमोर काय बोलतात याचे जरा भान ठेवा. तेव्हा मंगला मावशी म्हणते की हो, मी भानच ठेवून बोलते. तर rama ही मंगला मावशीला शांत राहण्यासाठी सांगते, मावशी तू प्लीज आई आजींचे ऐकून घे, आई आजी एकदम बरोबर सांगतात, त्यांची अवस्था खरंच खूप बिकट आहे. तेव्हा सीमा म्हणते की आई जरा ऐकून घ्या की आपण दुसरा काहीतरी विचार करूयात, म्हणजे रमाला घराबाहेर काढणे, तिच्या माहेरी पाठवणे मला तरी ते योग्य वाटत नाही, दुसरा काहीतरी पर्याय तर असेन. तेव्हा आजी म्हणते की सीमा अगं तूच विचार कर की अक्षय घरी आल्यानंतर आपण त्याला काय सांगणार आहोत. त्याने जर विचारले की ही मुलगी कोण आहे, आपण तिला आपल्या घरात का ठेवून घेतले, मग आपण काय उत्तर त्याला देणार आहोत. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, काय उत्तर द्यायचे ते मी सांगतो. अक्षयने जर विचारले की ही कोण आहे, ही इकडे काय करतेस, तर आपण सांगायचे तर ही येथे मोलकरीण आहे म्हणून. ते ऐकून rama, सीमा आणि मंगला मावशी, कावेरी यांना तर खूप धक्का बसतो आणि घरातील इतर सर्वांना सुद्धा, परंतु रेवाला मात्र खूप आनंद होत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही आई आजींना म्हणते की आई आजी फक्त एकच गोष्ट तुम्ही माझ्यासाठी करा, यांना एकदा एक मला बघायचे या घरात आल्यानंतर. तेव्हा आजी म्हणते की ते शक्य नाही, तू जा आता. तेव्हा rama आपली बॅग घेते आणि कावेरी मंगला मावशी रमाला घेऊन जातात. त्यानंतर इकडे अक्षय हा घरी आलेला असतो आणि झोपलेला असतो. तर रेवा ही आपल्या हातामध्ये एक सुरी घेते आणि सॉरी अक्षय, मला माफ कर, माझ्यासाठी मला आपल्या प्रेमाचा मारावे लागते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.